पाथ फाइंडर फाउंडेशन आणि ओर्टेक्स डान्स अकॅडमी प्रस्तुत रास दांडिया गरबाचं दिनांक सत्तावीस व अठ्ठावीस सप्टेंबर दोन हजार पंचवीस रोजी सायंकाळी सहा ते दहा या वेळेत शिरूर शहरातील सिटी बोरा कॉलेज रोडवरील साई गार्डन मंगल कार्यालय आवारात आयोजन करण्यात आलेलं आहे. मनसे जनहित विविध विधी कक्षाचे पुणे जिल्हाध्यक्ष, पाथ फाइंडर फाउंडेशनचे अध्यक्ष ॲडव्होकेट स्वप्नील भैया माळवे यांनी ही माहिती महाराष्ट्र आपला न्यूजला दिली. वकील, डॉक्टर, शासकीय अधिकारी, व्यापारी, व्यावसायिक, शिक्षक, सामाजिक, राजकीय क्षेत्रात काम करणाऱ्या मंडळींसाठी तसेच पत्रकार कुटुंब सदस्यांसाठी या रास दांडिया गरबा खेळाचं नवरात्रोत्सवानिमित्तानं आयोजन करण्यात आलं आहे, असं ॲडव्होकेट स्वप्नील भैया माळवे यांनी सांगितलंय. ज्या नागरिकांना, कुटुंबियांना इच्छा असून देखील दांडिया गरबा खेळता येत नाही, तसेच सार्वजनिक ठिकाणी जाऊन ते व त्यांचे कुटुंबीय रास दांडिया गरबाचा आनंद घेऊ शकत नाहीत, अशा दांडिया प्रेमींसाठी हा उत्सव आम्ही आयोजित केला असल्याचं ॲडव्होकेट माळवे यांनी सांगितलंय. उत्कृष्ट गरबा दांडिया खेळणाऱ्यांना भरघोस बक्षीस, प्रशस्तीपत्र, प्रमाणपत्राचं वाटपही करण्यात येणार असल्याचं ॲडव्होकेट माळवे यांनी सांगितलंय.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.